नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरची लाडकी मालिका सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागात काय नवीन ट्विस्ट येणार आहे हे आज आपण बघणार आहोत. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये ऐश्वर्या पुरेपूर प्रयत्न करत असते की सारंग आणि सावलीमध्ये नेमकी काय चाललेलं आहे आणि सारंग का बरं सावलीबद्दल इतका पॉझिटिव्ह झालेला आहे याचे पुरावे शोधण्याची. आणि याच पुराव्याकरिता ती लावती तिलोत्तमाला फोन आणि तिलोत्तमाला सांगते की जेव्हापासनं सारंग सावलीच्या घरी आलेला आहे तेव्हापासनं तो त्या मुलीबद्दल खूप पॉझिटिव्ह झालेला आहे आणि असंच जर चालत राहिलं तर त्या दोघांमध्ये एकदम चांगला संसार चालू होईल आणि ती मुलगी त्याला फसवण्यात यशस्वी ठरेल. तर मित्रांनो, असं म्हणल्यावर तिलोत्तमाच्या पायाखालची जमीन सरकते आणि ती ऐश्वर्याला सांगते की तुला जे करायचं ते कर, साम दाम दंड भेद, पण त्या मुलीविषयी सारंगच्या मनात कधीच प्रेम जागी नाही झालं पाहिजे. त्यावर ऐश्वर्या म्हणते की मॉम, तुम्ही बेफिकर राहा, मी आता अशी काय चाल खेळणार आहे. त्यानंतर सारंग त्या मुलीचं तोंड आयुष्यभर बघणार नाही आणि स्वतःहून तिला घराच्या बाहेर हाकलून देईल. व असं बोलल्यानंतर ऐश्वर्या झोपण्याच्या कारणावरनं सगळ्या भागवत कुटुंबाला त्रास देत असते आणि म्हणत असते की मला मखमली बेडच हवा आहे. त्यावर सारंग तिथे येतो आणि सारंग म्हणतो की तुला माझा बेड पाहिजे का, जा आणि आतल्या बेडरूम मध्ये झोप, मी इथं खाली झोपतो. त्यावर मित्रांनो ऐश्वर्या म्हणते की तू का बरं ऍडजस्ट करायचं, मीच ऍडजस्ट करते आणि या घरातून निघून जाते. त्यावर मित्रांनो सावली एक आयडिया लावती आणि गादीवर गादी रचते आणि ऐश्वर्यासाठी एक मखमली बेड तयार करून देते. तर दुसरीकडे मित्रांनो सोहमला सगळीकडे तारा दिसत असते, कारण की त्याला ताराच्या घरातून आमंत्रण आलेलं असतं जेवायचं आणि जेव्हा ताराच्या घरातून आमंत्रण आलेलं असतं तेव्हा बबलू आणि सोहमचं कंटिन्यू ताराविषयीच बोलणं चालू असतं व त्याचमुळे सोहमला सगळीकडे तारा दिसत असते आणि तो काही ना काही गडबड करत असतो. तर मित्रांनो जेव्हा सगळेजण झोपलेले असतात रात्री तेव्हा सावलीला एक कॉक्रोच दिसतो आणि तो कॉक्रोच दिसल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की सावली ही कॉक्रोचला घाबरते, ती टुचक्यान उठून जाते आणि सारंगच्या शेजारी बसते, कारण की तिला वाटत असतं की कॉक्रोच हा बेडवर येणार नाही. तर मित्रांनो तेवढ्यातच ऐश्वर्या उठलेली असते आणि ती काचीतून म्हणजे सारंगच्या आणि सावलीच्या बेडरूमच्या काचीतून ती डोकण्याचा प्रयत्न करत असते की नेमकी ह्या दोघात काय चाललेलं आहे व इथंच हा भाग संपतो. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं की ऐश्वर्याला काय पुरावे भेटतील आणि ती काय अशी चाल खेळेल जेणे की सारंगच्या मनात सावलीची नजर खराब होईल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.